नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर माझ्याकडे काल एक गुलाबजामुनची ऑर्डर आली होती. कस्टमरला 35 गुलाबजामुन बनवून हवे होते आणि मी ती ऑर्डर पूर्ण केली आहे. तर हे गुलाबजामुन मी रेडी प्रीमिक्सपासूनच तयार केले होते आणि कस्टमरला पण खूप आवडले. तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. चला तुम्हाला मी रेसिपी दाखवतेच, पण रेसिपी बघून झाल्यानंतर मला कमेंट करायला मात्र विसरू नका. ज्या काय प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन पण दाबा, म्हणजे पुढच्या रेसिपीचं, पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर चला मी तुम्हाला दाखवते की ही ऑर्डर मी कशी पूर्ण केली ते.
हे इन्स्टंट मिक्स आहे गुलाबजामुनचं, गिट्सचं, हेच मी वापरलं. याच्या मागे प्राईस बघा 125 रुपीज आहे आणि जवळजवळ 50 गुलाबजामुन आरामात बनतात असे ह्याच्यामध्ये डिटेल दिलेले आहे. इथे एक गोष्ट मी क्लिअर करते की मी ह्या प्रोडक्टचं कुठलंही प्रमोशन करत नाही आहे. मी जे वापरलं तेच मी तुम्हाला सांगते, तेच दाखवते. आता आपल्याला 35 फक्त गुलाबजाम बनवायचे आहेत, पण तरीही मी पूर्ण पॅकेट घेतलं आहे. तर एका भांड्यात मी हे सगळं प्रिमिक्स काढून घेतलं आहे. सुरुवातीला सगळ्या गुठळ्या फोडून काढायच्या आहेत. हाताने एकसारखं हे पीठ करून घ्यायचं. एका वाटीमध्ये मी हे कोमट दूध करून घेतलेलं आणि पीठ मळण्यासाठी हे कोमट दुधाचा वापर करायचा किंवा थोडं कोमट पाणी करून घ्यायचं आहे. तर मी इथे दूध वापरलं आहे. गरजेनुसार थोडं थोडं कोमट दूध घ्यायचं आणि छान प्रिमिक्स हे मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही मळायचं, थोडं सैलसरच मळून घ्यायचं आहे. पीठ जर का खूप घट्ट मळून घेतलं ना तर मग गुलाबजाम वळताना त्याला अशा तडा जातात, त्यामुळे खूप घट्ट नाही मळायचं, थोडं सैलसरच मळायचं आहे. इथे माझं पीठ मळून झालं आहे, वरती झाकण ठेवलं आहे, हे साईडला ठेवून देते मी थोडा वेळ. तोपर्यंत इकडे मी साखरेचा पाक बनवते. तर त्यासाठी मी 2.5 ग्लास पाणी घेतलं आहे आणि 600 ग्रॅम साखर घेतली आहे, कारण कस्टमरची अशी डिमांड आहे की खूप जास्त गोड नको आहेत, त्यामुळे मी इथे 600 ग्रॅम साखर वापरली आहे. पण खरं तर ह्याच्यावरती प्रमाण दिलं आहे 750 ग्रॅमचं. एकीकडे आपला पाक तर बनतो आहेच. तर आता आपण पीठ बघूया. हे बघा, छान फुललं आहे पीठ. आता थोडं थोडं पीठ घेऊन हातावरती ह्याचे छान गुलाबजाम बनवून घ्यायचे. बघा, मी जे गुलाबजाम बनवले ते थोड्या मोठ्या साईजचेच बनवले आहेत आणि म्हणून मी ते पूर्ण पॅकेट घेतलं, कारण कस्टमरला एकदम छोटं पण देणं बरोबर नाही, त्यामुळे मी जरा मीडियम साईजचेच बनवलेले आहेत. बघा, छान वळून होत आहेत आणि कुठेही क्रॅक जात नाही. बघा, सैलसर पीठ मळल्यामुळे कुठेही क्रॅक पडत नाही आपल्या गुलाबजामुनला. तर मी आता सगळे गुलाबजामुन हे बनवून घेते, वळून घेते.
इथे मी सगळे गुलाबजामुन वळून घेतलेत. एकीकडे गुलाबजामुन तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे. एकदम स्लो गॅसवरती ही प्रोसेस करायची आहे तळण्याची. आणि इकडे आपला पाक पण साखरेचा तयार झाला आहे. आणि तेल गरम करताना पण फास्ट गॅसवरती गरम नाही करायचं, स्लोवरतीच गरम करून घ्यायचं आहे तेल आपल्याला. त्यानंतर एकदम स्लो गॅसवरती मी सगळे गुलाबजामुन फ्राय करून घेतलेत. एकसारखे फ्राय होतात बघा. इकडे तयार पाकामध्ये मी आता अर्धा चमचा वेलची पावडर टाकली आहे. छान मिक्स करून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडासा शॅडो दिसेल कारण रात्रीची वेळ आहे, रात्रीचे 11 वाजले आहेत. आता आपली ऑर्डर सकाळी आपल्याला द्यायची होती, सकाळी 6:30ची ऑर्डर होती आणि ते लोक हे यूज करणार होते 9 वाजता. त्यामुळे मी रात्रीच ही तयारी करून ठेवली होती. रात्रीच गुलाबजामुन फ्राय करून ठेवले होते पण पाकामध्ये टाकले नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता मी हे पाकामध्ये टाकलेत. पाकामध्ये टाकण्यापूर्वी हलकंसं पाक मी पुन्हा एकदा कोमट करून घेतलं आणि मग गुलाबजामुन टाकलेत. एक गुलाबजामुन मी तुम्हाला दाखवते. गुलाबजामुन पाकामध्ये टाकल्यानंतर अगदी 5 ते 7 मिनटंच झालेले आहेत. बघा छान फुललेत गुलाबजामुन. 9 वाजेपर्यंत आणखी फुलतील. मी ज्या साईजचे गुलाबजामुन बनवले त्यात एकूण 42 गुलाबजामुन तयार झाले आणि ऑर्डर आपली 35 गुलाबजामुनची आहे. इथे आपला पार्सलचा डब्बा तयार आहे. डब्यामध्ये मी गुलाबजामुन काढून घेतलेत. अर्ध पाक मी टाकलेला आहे खाली आणि अर्ध जे पाक आहे ते मी आता वरून टाकणार आहे आणि मग डब्बा पॅक करून कस्टमरपर्यंत जाणार आहे. तर बघा, कुठल्याही गोष्टीसाठी मेहनत लागते, मेहनतीशिवाय काही नाही, थोडी मेहनत घ्यावी लागते. तर चला, आजचे हे रसरशीत गुलाबजामुन तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन पण दाबा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ रहा.